Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. राज्यात मराठा विरुद्ध ओबीसी हा वाद टोकाला पोहोचला आहे. त्यातच आता मंत्री आणि ओबीसी समाजाचे नेते छगन भुजबळ यांनी नुकतीच ओबीसीच्या बाजूने त्यांची भूमिका स्पष्ट केली. ओबीसी हा दोनशे चौऱ्याहत्तर जातींचा समावेश असलेला एक वर्ग आहे, ती जात नाही. मराठा समाजाला ईडब्ल्यू एस चे आरक्षण दिले तेव्हा ओबीसी समाजाने विरोध केला नव्हता. मराठा समाजाने स्वातंत्र्य आरक्षण घ्यावे, कारण ओबीसीच्या आरक्षणात आधीच मोठी गर्दी आहे, असं छगन भुजबळ यांनी म्हटलं आहे. बाळासाहेब ठाकरे यांच्या निधनानंतर झालेल्या घडामोडींचे प्रकरण सध्या खूप गाजत असून शिवसेना रामदास कदम यांनी त्यावरून अनेक आरोप केले होते. शिवसेना ठाकरे गटाने त्यावरून चोख प्रत्युत्तर दिल्यानंतर आता रामदास कदम यांनी सारवासारव करण्याचा प्रयत्न केला. बाळासाहेबांच्या निधनानंतर जे घडलं त्यावरून मी फक्त काही शंका व्यक्त केल्या. बाळासाहेब ठाकरे यांची बदनामी करण्याचा माझा कोणताही हेतू नाही, असं कदम म्हणाले आहे. राधाकृष्ण विखे पाटील यांनी चुकीचे वक्तव्य करून भूलथापा मारू नये. दोन सप्टेंबरच्या जी आरचा विषय न्यायप्रविष्ट असला तरी त्या विरोधातील याचिका आमच्याच आहेत. जी आर रद्द झाला तर त्या याचिकाही मागे घेतल्या जातील, त्यामुळे जी आरचा विषय न्यायप्रविष्ट आहे, असं विखे पाटील यांनी बोलून जी आर मध्ये बदल करण्यास नाकारणे योग्य नाही, अशी प्रतिक्रिया काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी दिली आहे. नागपुरात आज होणाऱ्या ओबीसी मोर्चापूर्वी विजय वडेट्टीवार यांनी ही महत्त्वाची प्रतिक्रिया दिली आहे. नाशिक शहरातील गुन्हेगारीचा वाढता आलेख कमी करण्यासाठी शहर पोलिसांनी आवश्यक पावले उचलली असून आयुक्त संदीप कर्णिक आता थेट रस्त्यावर उतरले आहेत. शहरातील गुन्हेगारीला राजकीय नेत्यांचे मिळणारे पाठबळ बघता पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी नाशिकमध्ये मोठी कारवाई केली आहे. गंगापूर आणि सातपूर येथे झालेल्या दोन वेगवेगळ्या गोळीबाराच्या घटनेत भाजप नेते सुनील बागुल यांचा पुतण्या अजय बागुलवर बागुलवर गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली आहे. तर तर आरपीआय जिल्हाध्यक्ष लोंढे पिता पुत्रांना देखील पोलिसांनी जेरबंद केले आहे. तर आता भाजप नंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे पदाधिकारी देखील नाशिक पोलिसांच्या रडारावर आहेत. लाडकी बहीण योजनेसाठी ई केवायसी प्रक्रिया आता बंधनकारक करण्यात आली आहे. ही योजना सुरू पासूनच विरोधकांनी या योजनेवर टीका करत ती सरकार निवडून आल्यानंतर बंद केली जाईल असे भाकीत केले होते. मात्र तसं घडलं नाही आणि योजना सुरूच राहिली. या योजनेबाबत विविध प्रकारचे आरोपही करण्यात आले. आता काही दिवसांपूर्वी या योजनेतील लाभार्थी महिलांसाठी ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करणं अनिवार्य ठरण्यात आलं आहे. मात्र या प्रक्रियेदरम्यान अनेक महिलांना तांत्रिक अडचणींना सामना करावा लागत आहे. तर केवायसी साठी दोन महिन्याचा कालावधी देण्यात आला आहे. दोन महिन्यांचा कालावधी संपल्यानंतर ज्या महिला ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करणार नाहीत त्यांना लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळणार नाही. आता यावर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी भाष्य केलं आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. उत्तर महाराष्ट्रात विरोधकांना औषधालाही शिल्लक ठेवायचे नाही या इराद्याने भाजपने नाशिकमध्ये कोणतीही पार्श्वभूमी न पाहता मिळेल त्या नेत्याला पक्षात घेण्याचा होता. या इन्कमिंगमध्ये अनेक गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या नेत्यांनाही भाजपमध्ये पावन करून घेतले होते. मात्र आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नाशिक दौऱ्यापूर्वी पोलिसांकडून याच नेत्यांना चौकशीसाठी बोलवण्यात आल्याचा प्रकार समोर आला आहे. बरीच दिव्य पार पडून भाजपमध्ये प्रवेश केलेले मामा राजवाडे यांची गुरुवारी नाशिक पोलिसांकडून कसून चौकशी करण्यात आली. नाशिक गुन्हे शाखेने मामा राजवाडे यांना जवळपास दहा तास चौकशीसाठी बसवून ठेवले होते. गंगापूर रोड परिसरातील एका गोळीबार प्रकरणात मामा राजवाडे यांची चौकशी करण्यात आल्याचे समजते. या गोळीबार प्रकरणात मामा राजवाडे यांचा सहभाग असल्याचा संशय आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांच्या दौऱ्यापूर्वी पोलिसांनी त्यांची व्यवस्थित चौकशी केली. मामा राजवाडे हे नुकत्याच भाजपमध्ये गेलेल्या सुनील बागुल यांचे निकटवर्ती आहेत. मृत्यूनंतर देह संपतो, परंतु अवयव दान केल्यास आपण लोकांना नवीन जीवन देऊ शकतो, तर मृतदेह दान केल्यास नवीन संशोधन करू शकतो किंवा वैद्यकीय क्षेत्रात शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थी सराव करू शकतो, येणाऱ्या पिढीकरिता नवे ज्ञान प्राप्त करू शकतो. मरावे परी देह अवयवरूपी उरण्याचा प्रयत्न करावा अशीच मनात भावना ठेवून व सामाजिक जिव्हाळा निर्माण करून भंडाऱ्यातील नागपुरे कुटुंबियांनी ऐंशी वर्षीय जयवंता नागपुरे यांच्या मृत्यूनंतर त्यांचा मुलगा सुनील नागपुरे यांनी आईचा मृतदेह वैद्यकीय महाविद्यालयाला दान केले आणि इतर नागरिकांनी या कार्यासाठी समोर यावे असे आवाहन सुद्धा केले आहे. यावेळी सुनील शहारे, संजय बोरकर, संजय मते, मारुती राऊत, सतीश पगाडे, अन्य मित्र परिवार यांनी उपस्थित राहून मोलाचे सहकार्य केले. हे विशेष.
राज्यातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीवेळी कुख्यात गुंड निलेश घायवळ हा जिल्हा परिषद निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याच्या तयारीत होता. त्यामुळे विरोधकांनी ठरवून त्याला अडकवण्याचा कट रचला असा खळबळजनक गौप्यस्फोट निलेश घायवळची आई कुसुम घायवळ यांनी केला. पुण्यातील एका गोळीबार प्रकरणानंतर निलेश घायवळ हा लंडनला पळून गेला होता. गुन्हेगारी पार्श्वभूमीवर असतानाही त्याने सर्व नियम वाकून पासपोर्ट मिळवला होता आणि पोलिसांच्या हातावर तुरी देऊन तो परदेशात फरार झाला होता. यावरून सध्या महाराष्ट्रातील राजकारण प्रचंड तापले आहे. निलेश घायवळ यांचे अनेक राजकारण्यांशी घनिष्ठ संबंध आहे. या राजकारण्यांनीच त्याला परदेशात पळून लावायला मदत केली असे आरोप प्रत्यारोप होत आहेत. रेती तस्करी नियंत्रण आणण्यासाठी कर्तव्यादरम्यान शासकीय वाहनाने तपासणीसाठी गेलेल्या भंडारा येथील महिला उपविभागीय अधिकारी यांच्या वाहन पलटी होऊन झालेल्या अपघातातून जीवघेणा हल्ल्याचा प्रयत्न झाल्याने प्रशासनात एकच खळबळ उडाली. सदर घटना दवडीपार ते पचखेडी मार्गावरील स्मशानभूमी जवळ पहाटेच्या सुमारास घडली. माधुरी तिखे वय बत्तीस वर्ष असे गंभीर जखमी झालेल्या महिला उपविभागीय अधिकाऱ्याचे नाव आहे. प्राप्त माहितीनुसार गुरुवारी पहाटेच्या सुमारास एस डी एम माधुरी तिखे या त्यांच्या शासकीय वाहन क्रमांक एम एच छत्तीस ए आर शून्य पाच अठ्याहत्तर ने रेती वाहतुकीची तपासणी करण्यासाठी निघाल्या होत्या. दरम्यान त्यांच्यासोबत पती शहाबाज शेख हे सुद्धा होते. दरम्यान ट्रक क्रमांक एम एच छत्तीस ए ए एक्केचाळीस शून्य सहा हा रेतीने भरलेला ट्रक त्यांना संशयास्पदरित्या जाताना दिसल्याने त्यांनी पाठलाग करून सदर ट्रकला थांबवण्याचा प्रयत्न केला असता भरधाव बोलेरो वाहन क्रमांक एम एच छत्तीस ए एल अठ्ठावीस त्रेपन्नच्या चालकाने तिखे यांच्या शासकीय वाहनाला कट मारून सदर अवैध रेतीची वाहतूक करणाऱ्या ट्रकवर कारवाई होऊ नये हा उद्देश ठेवून शासकीय कामात अडथळा निर्माण करून अपघातातून जीवघेणा हल्ल्याचा प्रयत्न केला असता दरम्यान एस डी एम माधुरी तिखे यांचे शासकीय वाहन पचखेडी स्मशानभूमीजवळ अनियंत्रित होऊन मार्गाच्या बाजूला जाऊन पलटल्याने अपघात घडल्याची घटना घडली. घटनेत सुदैवाने जीवितहानी टळली असली तरी उपविभागीय अधिकारी माधुरी तिखे ह्या गंभीर जखमी झाल्या तर त्यांचे पती किरकोळ जखमी झाले. दोघांवर भंडारा जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तक्रारीवरून कारदा ग्रामीण पोलीस स्टेशन येथे घटनेच्या अनुषंगाने आरोपी ट्रक व बोलेरो वाहन चालकाविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. आज आनंदी आणि उत्साही असणाऱ्या व्यक्तींच्या आयुष्यात पुढे काय होईल काहीही सांगता येत नाही. असंच काही साठ वर्षाच्या वृद्ध महिलेसोबत झालं आहे. वृद्ध महिलेसोबत असं काही झालं आहे ज्याचा तिने कधी विचार देखील केला नाही. एका अनोळख्या जोडप्याने वृद्ध महिलेचे पाय करवतीने कापल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकरणामुळे परिसरात एकच खळबळ माजली असून पोलिसांना देखील धक्का बसला आहे. मिळालेल्या माहितीनुसार राजस्थान येथील गंगापूर येथे हे धक्कादायक प्रकरण घडलं आहे. सह्याद्री बुलेटिन मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.